हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं गौरीच्या आगमनाची तयारी झाली आणि आज आहे गौरी आगमनाचा दिवस. एकदम मस्त घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. सगळी तयारी वगैरे झालेली होती. आईंनी आणि मी दोघींनी मिळून तयारी केलेली होती. रांगोळी वगैरे काढलेली होती. बाहेर तुळस ठेवलेली होती. तुळशीच्या बाजूला पाट ठेवलेला होता आणि घराचं मुख्य प्रवेशद्वार असताना खूप सुंदर दिसत होतं आणि असं मंगलमय वातावरण होतं gaurai येणार म्हणून. गौराईंचे मुखवटे ते आईंनी स्वच्छ पुसून वगैरे ठेवलेले आहेत आणि त्याला कोणतं पण सोन्याचा दागिना किंवा सोन्याचा दाग घालायचा असतो. तर बाजूला पण बरीच तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आमच्या बाजूला पण एक गवर असते, समोर पण एक गवर असते, गणपती पण असतो बऱ्याच जणांकडे. तर रांगोळी वगैरे सगळं असं खूप मस्त परिसर खूप छान दिसतो. सोसायटीमध्ये सगळीकडेच मस्त वातावरण असतं. तर सगळ्या बायका जमलेल्या आहेत आजूबाजूच्या. तर सगळ्यांनी मिळून अशी एकमेकांची गवर घ्यायची असते. तर मग आम्ही लाईनीमध्ये म्हणजे अशी घेतो, पहिली तुमची पहिली, मग दुसरी आमची, अशी घेतो. तर मग आता मी पाटावरती उभी राहिलेली आहे गौरीचे मुखवटे घेऊन, गवर घेऊन. आणि बाजूला सोनल म्हणजे आमची समोरची ताई आहे, ती फुलोरा घेऊन उभी आहे. तर त्याला आमच्यामध्ये फुलोरा बोलतात. तुमच्यामध्ये काय बोलतात मला नक्की कमेंट करून सांगा. ती गवरच असते. तर आईंनी पहिलं मला हळदी कुंकू लावलेलं आहे, मग गौराईंना हळदी कुंकू लावलेलं आहे. छानपैकी असं ओवाळलेलं आहे. तुळशीला देखील हळदी कुंकू लावतात आणि सोनलने जो फुलोरा घेतला आहे तो त्यालाही हळदी कुंकू लावतात, सोनलला देखील हळदी कुंकू लावतात. आणि पाय पण पायावरती पण पाणी घालायचं असतं, पायावरती स्वस्तिक काढायचं असतं जी गवर घेऊन उभी असते तिच्या. तर कसं असतं, एक वर्षाने आपण करायला जातो, मग गोंधळाला गोंधळासारखं होतं. तर बऱ्याच बायकांचं असं होतं, आईंचं पण असंच होतं, काय चुकतंय का, काय राहिलंय का, काय राहिलंय का बघण्यामध्ये विसरून जातो आपण. पण ह्या असं सगळ्या प्रथा असतात, आईंनीच मला सांगितलेल्या आहेत, तर त्या मी तुम तुम्हाला सांगते. तुमच्याकडे कशा काय प्रथा आहेत त्या मला कमेंट करून नक्की कळवा. आणि या आमच्या समोरच्या ताई आहेत, तर ह्यांनी पण ओवाळलेलं आहे. तर आईंना लक्षात आलं की मला साखर नाही दिलेली आहे, तर आईंनी साखर तोंडात घातलेली आहे माझ्या. तर समोरच्या ताईंनी देखील ओवाळलेलं आहे. आणि अशा करून म्हणजे पाच बायका, सात बायका, नऊ बायका, म्हणजे जेवढ्या बायका असतील जमलेल्या त्या सगळ्याजणी गवरला ओवाळतात हळदी कुंकू लावून. आणि मग एकमेकींना हळदी कुंकू आतमध्ये जाऊन गवर आतमध्ये घेतल्यानंतर एकमेकांना हळदी कुंकू लावून प्रसाद घेऊन मग दुसरी गवर आणायला जायची. तर असं दुपारचं दुपारची वेळ होती गवर आणण्याची. तर त्याच वेळेमध्ये आम्ही सगळं आवरून सगळ्यांच्या घरी असं गवर आणायला जाणार आहोत प्रत्येकीच्या घरी. तर जो तुम्हाला सेपरेट व्हिडिओ येणार आहे, ही आमच्या ग घराची जी गवर आहे त्याचं आगमन दाखवत आहे तुम्हाला. आणि बाकीच्या ज्या काकींच्या वगैरे सगळ्यांच्या ताईंच्या घरातल्या गवर आहेत त्याचा वेगळा व्हिडिओ तुम्हाला हा ह्याचा पुढचा नेक्स्ट व्हिडिओ येईल, तो पण नक्की बघा.
तर ह्या पण बाजूच्या वहिनी आहेत, तर ह्यांच्याकडे गणपती असतो, गवर नसते. तर ह्या देखील आल्या होत्या, तर त्यासुद्धा गौ गौरीला ओवाळत आहे, हळदी कुंकू लावत आहेत. आणि या सगळ्याजणी अशा मस्तपैकी म्हणजे एकमेकांकडे जाणार वगैरे, काही प्रसंग वगैरे असेल तेव्हा, आणि बोलवलं की लगेच येणार. म्हणजे सगळ्यांचा स्वभाव वगैरे खूप छान आहे, बोलायला वगैरे पण खूप छान आहे आणि खूप हौशी आहेत मेन म्हणजे. आणि हौस ही महत्त्वाची असते. आणि कसा हा बायकांचा सण वर्षातून एकदा येतो, एकमेकींकडे जाणं येणं, हळदी कुंकूला किंवा खेळ खेळणं किंवा काही अजून असो, तर ते ह्या निमित्ताने तरी बायका जमतात आणि असं हस हसणं वगैरे खेळणं असं वगैरे चालू असतो. तर gaurai आली की कसं सगळं वातावरणच प्रसन्न होऊन जातं पूर्ण. तर सगळे मिळून मला आणि ह्या गौराईला आणि फुलोराला आणि सोनलला आणि तुळशीला असं मिळून सगळ्यांना हळदी कुंकू लावत आहे, ओवाळत आहे, साखर देत आहे. आणि त्या दिवशी भरपूर साखर खाणं झालं, साखर, खडीसाखर, पेढा. त्या दिवशीच नाही, पूर्ण गणपतीमध्येच भरपूर गोड खाणं झालेलं आहे. <laughs> तर तुमचंसुद्धा तसंच झालं असेल ना, मला कमेंट करून नक्की कळवा. सण आली की आपलं गोडधोड खायचं असतंच. आणि ह्या पण बाजूच्या काकी आहेत, तर ह्या पण खूप प्रेमळ आहेत. सगळ्याच म्हणजे काकी, वहिनी, ताई सगळ्याच खूप छान आहेत, प्रेमळ आहेत बोलायला. तर ह्यांनीसुद्धा गौरीला ओवाळलेलं आहे आणि माझ्या तोंडात देखील साखर वगैरे घातलेली आहे. आणि आता सगळ्यांचं ओवाळून हळदी कुंकू लावून झालं की मग आतमध्ये गौरीला घेणार आहोत. आणि असं गौरीची आणण्याची शुभ वेळ पण असते. काय काय जणं संध्याकाळपर्यंत कधी गौरीला आतमध्ये घेतात. तर शुभ वेळ तुम्ही मानत असाल तर त्या शुभ वेळेत घ्या, किंवा मग मुहूर्त कॅलेंडरवरती पण लिहिलेलं असतो राहुकालचं म्हणजे कधी असतं ते, तर राहुकाल सोडून जो मुहूर्त असतो ना त्याच्यामध्ये गौरीला आतमध्ये घ्यायचं असतं. आणि तुम्ही बघू शकता कुंकवाचं ताट देखील आहे बाजूला, तर ते पायांचे ठसे काढण्यासाठीच आहे. तर ते आई करणार आहे. आणि बाकी बायकांच्या हातामध्ये ताट आणि चमचा दिला होता, म्हणजे घेतला होता, तर ते वाजवत वाजवत गौरीला आणायचं असतं. तर यासुद्धा समोरच्या काकी आहेत, तर ह्यासुद्धा हळदी कुंकू लावून ओवाळत आहे मला आणि गौरीलासुद्धा. तर सगळ्यांचं हसणं मस्करी वगैरे चालू आहे आणि फोटो काढणं चालू आहे, व्हिडिओ काढणं चालू आहे. सगळ्यांचं एकदम मस्ती वगैरे चालू आहे छान. आणि हसत खेळत वातावरणामध्ये गौराईला आणलं की कसं gaurai पण प्रसन्न राहते एकदम. तर सगळ्यांचं ओवाळून वगैरे झालं की मग गौरला आतमध्ये घेणार आहोत. आणि gaurai ही गणपतीची आई असते. तर गावाकडे बऱ्याच जणी बोलतात की दोन gaurai म्हणजे गणपतीच्या बहीण आहेत आणि बोलतात की आई आहे, काही जण बोलतात आई आहे, काही जण बोलतात बहीण आहे. तर त्याच्या पण बऱ्याचशा कहाण्या आहेत, त्या त्यामध्ये पण बरंचसं दुमत वगैरे पण आहे, काय काहींची मतं आहेत. तर तुमचं काय मत आहे किंवा तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय माहिती आहे ते मला कमेंट करून नक्की कळवा.
तर वारा भरपूर सुटलेला, तर दिवा विझला होता, तर दिवा परत लावून घेतला. आणि पाऊस पण चालू होता त्या दिवशी. आणि आता काय बाराही महिने पाऊस चालूच असतो, तर कधी पण पाऊस पडतो, भरोसा नाही पावसाचा. दिवाळीमध्ये सुद्धा पाऊस पडतोच. तर मग आईंना लक्षात आलं की पायावरती पाणी नव्हतं टाकलं, तर आईंनी पायावरती पाणी टाकलं आणि स्वस्तिक काढायचं म्हणून असं कुंकवाचं बोट थोडं थोडं उठवलं माझ्या दोन्ही पायांवरती आणि सोनलच्या पायावरती पण पाणी घातलं आणि थोडंसं कुंकवाचं बोट उठवलं. तर तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा मग नाही तर कुंकवाचा असा टिक्का लावला पायाला तरी पण चालेल. कुंकू कसं शुभ असतं ना, तर म्हणून मग ते पायाला लावलं जातं. आणि नंतर मग आईने भाकर तुकडा ओवाळून टाकलेला आहे. तर भाकर तुकडा ओवाळून टाकण्याची पण पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर दोन भाकर तुकडा घेऊन एक उजव्या साईडने ओवाळून डाव्या साईडला टाकायचा असतो आणि एक डावीकडून ओवाळून उजव्या साईडला टाकायचा असतो. किंवा मग काही जणी असं दोन्ही हात चक्राकार फिरवून दृष्ट काढतात ना, तसं पण काढलं तरी पण चालेल. किंवा आपण वरून खालतीपर्यंत अशी दृष्ट काढतो ना, मिठाची जशी काढतो तशी तशी काढली तरी सुद्धा चालेल. तर आता सगळ्यांचं हळदी कुंकू लावून वगैरे झालं होतं आणि आता गौराईला आतमध्ये घेण्याची वेळ आली. तर आई पायाचे ठसे उठवत आहेत. तर पहिल्या मुख्यद्वाराच्या इथे आपल्या आतमध्ये येतानाचे आणि पाच पावलं काढायची असतात. नंतर मग देवाची इथे एक काढलं तरी पण चालतं आणि आपले जे रूम असतील त्याच्या एंट्रन्सच्या इथे काढलं तरी पण चालतं. नाहीतर तुम्ही फक्त दरवाजाकडून गौरीकडे येण्याच्या ठिकाणी पाच पावलं काढू शकतात. तर ते पायाच्या ठसाच्या पाठीपाठीच यायचं असतं गवर घेऊन. मी आणि सोनल म्हणजे तसंच जात होतो पुढे पुढे. आणि गवरला पूर्ण घरामध्ये फिरवायचं असतं, आपलं घर पूर्ण दाखवायचं असतं. तर त्यासाठी आपलं घर एकदम व्यवस्थित स्वच्छ ठेवायचं असतं. ओटा वगैरे सगळं, भांडी वगैरे सगळं क्लीन केलेलं होतं. आणि म्हणजे स्वच्छता जिथे असते तिथेच लक्ष्मी वास करते, gaurai वास करते. तर मग त्यासाठी सगळं घर आपल्याला पूर्ण दाखवायचं असतं गौराईला आणि घरामध्ये ये म्हणून सांगायचं असतं, सुखशांती घेऊन ये, आरोग्य घेऊन ये. आणि आली आली गवर कशापायी आली, गुराढोरांपायी आली, पोराबाळांसाठी आली, हळदी कुंकवांच्या पावलाने आली, शांतीसाठी आली, आरोग्यासाठी आली, असं वेगवेगळं म्हणायचं असतं. तर बायका म्हणतात आली आली गवर कशापायी आली, आणि जी गवर घेते ना तिने बोलायचं असतं सगळं की कशा कशापायी आली ते. तर सगळ्या रूममधून वगैरे सगळं गवरला घर दाखवून पूर्ण ताट असतं गवरचं, ते गणपतीच्या इथे ठेवलेलं आहे. आणि नंतर मग आम्ही ते सगळं गवर मांडणार आहोत. तर सगळ्यांना हळदी कुंकू लावून झालंय, प्रसाद देऊन झालाय. प्रसाद म्हणून तुम्ही काही देऊ शकता, फळ देऊ शकता, साखर देऊ शकता, काही देऊ शकता. आणि सगळ्यांच्या पाया पडलेले आहे, मी नमस्कार केलेला आहे सगळ्यांनाच. सगळ्या gaurai आगमनाच्या वेळेस आतमध्ये आल्या म्हणजे ते आपण गौराईच आहेत. आणि तसं पण माणसामध्येच देव शोधायचा असतो, प्रत्येक माणसामध्ये देव असतोच, आपण सगळेच देवाचे अंश आहोत.
तर सगळ्यांचा नमस्कार सगळ्यांना नमस्कार करून वगैरे झालेला आहे आणि आता आम्हाला पुढची गवर घ्यायला जायचं आहे. तर म्हणजे सगळ्यांचं असं गवर लाईनीमध्ये घेतलं की कसं सगळ्यांना वातावरण पण खूप छान राहतं आणि सगळ्यांचं पण म्हणजे होऊन जातं, पाच बायका मिळतात सगळ्यांनाच असं. तर मग नंतर मग आम्ही तिथून जाऊन आलो आणि नंतर मग सिद्धूला आईंनी हळदी कुंकू लावलेलं आहे. ती पण एक छोटी गवर आहे आमची. तर मला बोललं फुलोरा पण घे हातामध्ये, तर मी फुलोरा पण हातात घेतला आहे आणि ओवाळलेला आहे त्यांनी तिला. तर ती झोपली होती गौरी आतमध्ये घेताना. नंतर मग आमची सगळी मांडण्याची वगैरे सगळी तयारी चालू आहे गवर. तर जे तिकडे सगळं साहित्य होतं ते बाजूला काढून सगळ्यात आधी स्टँड आणून ठेवले म्हणजे गौराईचे. काल रात्री साडी नेसवून ठेवलेलं होतं, त्यामुळे तेवढी काय धावपळ नव्हती. तर दोन्ही gaurai व्यवस्थित मी आणून ठेवल्या आहेत गणपतीच्या बाजूला दोन्ही साईडला. तर गौराईच्या साड्यांचा कलर खूप सुंदर दिसतोय, तुम्हाला कसं काय वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. आणि छान उठून दिसत होत्या gaurai खूप. नंतर सजवल्यानंतर पण तुम्हाला दाखवतेच. तर व्यवस्थित अशा gaurai दोन्ही साईडला दोन ठेवलेल्या आहेत. आणि आई बोलल्या की पहिले पाय म्हणून दे म्हणून गौराईंचे, तर ते लावून घेते आधी, खालती ठेवून घेते. तर त्यांना पाय आणून दिले दोन्ही गौराईंचे. तर हे पाय आणि जे मुखवटे आहेत ते ते मातीचे आहेत आणि बाकी अंग जे आहे ना ते म्हणजे असं गादीचं कापसाचं आहे आणि खालती तर स्टँडच आहे. तर मग ते जपून व्यवस्थित ठेवलेलं असतं आईंनी वरती बॉक्समध्ये. तर आता ते मी आणून देते एक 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 साहित्य आतमध्ये बॉक्स ठेवलेले होते, तर पावलं आणून दिले आईंना. तर आई दोन्ही गौराईंच्या इथे खालती पावलं ठेवत आहेत आणि नंतर मग मुखवटा लावला आईंनी. तर मुखवटा पण कसं आतमध्ये पोकळ असतो, तर त्यामुळे त्याला पण म्हणजे क काहीतरी न्यूजपेपर म्हणा किंवा चिंधी म्हणा किंवा कपडा म्हणा स्वच्छ असा लावून व्यवस्थित बसवला ना, मग ते खाच्यामध्ये व्यवस्थित बसतं. आणि नंतर मग म्हणजे असं हलत वगैरे नाही, जरी आपण हळदी कुंकू वगैरे लावलं किंवा पडण्याची वगैरे काही भीती नसते. तर सगळ्यात आधी तर कापसाची माळ घातलेली आहे दोन्ही गौराईंना. तर ही रेडीमेडच आणलेली आहे, बनवतासुद्धा येते घरी. तर दोन्ही गौराईंना कापसाची माळ घातलेली आहे. एकेका गौरींचा आम्ही आवरून घेतो, म्हणजे कसं पटापट पण होतं आणि म्हणजे चुकायला पण होत नाही की हे घातलं हे नाही घातले म्हणून ह्या गौरीला. तर माळा वगैरे अशा म्हणजे प्रत्येक गौरीच्या दोन दोन माळा असं, तर ह्या गौरीला दोन माळा घातल्या, ह्या गौरीला दोन माळा, असं म्हणजे आम्ही करून पटापट दोघीजणी आवरून घेतो. तर आई एका गौराईला सजवत आहे, मी एका गौराईला सजवत आहे. आणि माळा घालून झालेला आहे, कंठी वगैरे जे काही दागिने तुमच्याकडे असतील ते घालायचे व्यवस्थित. आणि साडी नेसवून ठेवल्यामुळे बरंचसं म्हणजे वेळ वाचतो असं पण आहे, पण त्या मुहूर्तामध्ये पण सगळं होतं. आणि कसं एकाच दिवशी आपल्याला सगळं सगळं करणं पॉसिबल होत नाही. साडी कसं एकदम व्यवस्थित शांतपणे नेसवून घेतलेली असली की मग कसं आपल्याला हवी ती आपण पॅटर्नची साडी नेसवू शकतो, व्यवस्थित चापून चोपून नेसवू शकतो. आणि नंतर मग कंठी वगैरे घातलेली आहे गौराईंना. गौराईंना सगळेच दागिने तसे तर खूपच उठून दिसतात, काही नसलं तरी पण gaurai खूप सुंदर दिसते, साधी सोपी.
तर अशी पण gaurai खूप सुंदर दिसते आणि दागिन्याने नटवलेली तर अजूनच खूप सुंदर दिसते, तिच्या सौंदर्यामध्ये भरच पडते. तर गणपती बाप्पाच्या बाजूला दोन्ही साईडला मस्तपैकी gaurai उभ्या आहेत. आता आईसुद्धा कंठी इथे घालून घेत आहेत, माळा घालून झालेल्या आहेत. परत कॉईनचा एक हार आहे तो सुद्धा घातलेला आहे आईनी, तर मी पण कॉईनचा एक हार आहे तो घालून घेते. परत मोहनमाळ आहे ती सुद्धा घालून घेते. तर बरेचसे दागिने म्हणजे आहेत प्रत्येक गौरीचे, तर ते ठराविक ठराविक दागिने म्हणजे असं बरोबर दोघींना सेम सेम असे दोन घेतलेले आहेत व्यवस्थित दोन्ही गौराईंना. तर सगळे दागिने घालून घेतले आधी आणि नंतर मग शेवटी सगळ्यात गौरीच्या डोक्यावरून पदर द्यायचा आहे वे वेणी घालून. संध्याकाळच्या आतमध्ये सगळं गौरी आतमध्ये घेऊन आपल्याला सगळं हे सजवून वगैरे गौरी गौरीचं सगळं रेडी करायचं असतं. म्हणजे संध्याकाळी कसा चहाचा नैवेद्य दाखवायचा असतो गौरींना, चहा बिस्किटांचा किंवा तुम्ही काय नाश्ता केला असेल त्याचा. तर सगळ्यात लास्ट मी आता हे आर्टिफिशियल फ्लॉवर्सच्या माळा आहेत दोन, आईंनीच आणलेल्या आहेत, तर तर त्या घालून घेते. त्यासुद्धा खूप छान दिसतात आणि या वॉशेबल आहेत. तर हे आपण जपून ठेवलेलं असतात आईंनी त्या बॉक्समध्येच. तर ह्या पण खूप सुंदर दिसतात घातल्यानंतर, कलर त्याचा खूप छान आहे, पिंक असा कलर आहे. आणि नंतर मग ते झाल्यानंतर मग आईंनी ज्या ह्याच्यामध्ये तांदळामध्ये गौरी ठेवल्या होत्या ना, मुखवटे ठेवले होते ना, तर तेच तांदूळ ओटीमध्ये घालणार आहोत. तर ते ओटीचे तांदूळ ना मोजून घ्यायचे असतात, नंतर मग ते तांदूळ वाढतात, म्हणजे असं मानतात पण आणि असं आहे पण. तुम्ही करून बघा, म्हणजे तुमच्याकडे गवर असेल तर. तर ते ओटीचे तांदूळ आई मापून घेत आहे की मी किती टाकत आहे, म्हणजे ज्या वाटीने तुम्ही मापता ना त्याच वाटीने नंतर मग gaurai जेव्हा उतरवाल ना तुम्ही त्याच वाटीने तुम्ही मोजून बघा, थोडे तरी तांदूळ वाढलेले असतीलच नक्की. आणि gaurai तशी पण सुख समृद्धी धन धान्य सगळी देणारी देवी आहे, तर तिच्या कृपेने सगळं आपलं होत असतं. तर आई ते ओटी भरत आहेत, तर ब्लाऊज पीस, नारळ, परत तांदूळ जे घेतले होते ते आणि बाकीचं खारीक वगैरे ते हळकुंड ते आई टाकत आहेत त्याच्यामध्ये. आणि ओटीला गाठ मारायची नसते तर वरती, म्हणून मग आईने रब्बर आणायला सांगितलं मला. तर रब्बर लावून दोन्ही साईडला म्हणजे दोन्ही गौराईंच्या बाजूला किंवा पुढे तुम्ही असं ओटी भरू शकता व देवीची अशी ठेवू शकता. तर मग ते आई सगळं करत आहेत. मी बाकीची छोटी मोठी कामं आवरली. एकीकडे चहासुद्धा ठेवलेला आहे मी बनवायला, म्हणजे आवरत आलं की अंदाज आला की मग असं चहा ठेवला आहे, म्हणजे मग सगळं झालं की पटकन मग चहाचा नैवेद्य दाखवायला गौराईंना. तर मग दोन रब्बर दिलेत आईंना, तर आई ते रब्बर लावत आहेत ओटीला, दोन्ही गौराईंना दोन ओट्या. तर आता हे ओटीचं भरून झालं की मग आई हळदी कुंकू वगैरे लावून घेतील, मी हळदी कुंकू लावून घेईल आणि मग आई हे ओटी वगैरे ठेवतील गौराईंच्या पुढे. तर आई दोन्ही गौराईंना हळदी कुंकू लावत आहेत. आणि फुलोरा जो असतो ना तो सुद्धा ठेवायचा असतो गौराईंच्या बाजूला. तर आधी आईने ओटी ठेवली आहे.
आणि नंतर मग त्याच्यावरतीच फुलोरा ठेवलेला आहे. आणि थोडा फुलोरा ना ठेवायचा असतो दुसऱ्या दिवशी जेव्हा विडे मांडतो ना आम्ही गौरींचे, तेव्हा तो परत ठेवायचा असतो थोडासा फुलोरा बाजूला. तर आमच्याकडे विडे असतात, सीताफळीची पानं असतात, त्याच्यावरती काकडी ठेवून असे विडे असतात दोन दोन पानांचे. तर पाच माझे, पाच एका गौरीचे, असे मिळून दहा एक दहा झाले. आणि आईंचे पाच आणि एका गौरीचे पाच असे मिळून दहा झाले, म्हणजे वीस विडे असे मांडतो आम्ही. म्हणजे प्रत्येक गौरीपुढे दहा दहा विडे असतात. तर त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, तो व्हिडिओ नक्की बघत राहा. पूर्ण सिरीज ही गौरी गणपतीची आहे ती नक्की बघत राहा. तर आईंचा ओटी ठेवून झालेला आहे, तर मग मी सुद्धा हळदी कुंकू लावून घेते गणपतीला, दोन्ही गौराईंना. तर इतक्यात लाईट गेली आहे, लाईट काय दोन तीन मिनिटात येईलच परत. तर तोपर्यंत म्हणावं म्हटलं ओवाळून घ्यावं, परत थांबायला नको. दोघी दोन्ही गौरींना गणपतींना ओवाळून घेतलेलं आहे, हळद कुंकू लावून व्यवस्थित अशी पूजा केलेली आहे. आणि सगळ्यांच्या पाया तर पडलेलीच होती मगाशी, नमस्कार केलेलाच होता. तर आईंनी सुद्धा ओवाळलेला आहे दोन्ही गौराईंना. तर गौरी सजवल्यानंतर खरंच खूप एकदम साजऱ्या दिसत होत्या, खूप छान दिसत होत्या. आणि आई म्हणूनच नजर काढत आहे दोन्ही गौराईंची आणि गणपती बाप्पांची. गणपती बाप्पा एकदम आमचा क्यूट दिसत होता. <laughs> तर त्याची सुद्धा नजर काढलेली आहे आईंनी. तर नंतर मग मी सुद्धा नजर काढली आहे गौरी गणपती दोघांची सुद्धा. तर खूप सुंदर असे दिसत होते गौरी गणपती असं. आणि घरामध्ये खूप छान वातावरण होतं आणि असं बघतच राहावं असं वाटत होतं दोन्ही गौराईंकडे आणि गणपतीकडे. आणि शांत बसलं ना की बरं वाटत होतं. तर झालंय मग आता सगळं आवरून नंतर मग मी चहा बिस्किटांचा नैवेद्य दाखवला आहे गौराईंना. तर दोन कप ठेवलेले आहेत. आता तुम्ही बोलाल की गणपती बाप्पाच्या पुढे का नाही ठेवलं, तर गणपती बाप्पाला रोज मी चहाचा नैवेद्य दाखवूनच चहा पित होते. तर आता मी जेव्हा चहा घेणार ना तर तो गणपती बाप्पाच्या पुढे ठेवणार आणि तो चहा घेणार आहे मी सोबत. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.